नमस्कार, आपण दक्षिण सोलापूर तालुक्यातील मंद्रुप येथील पशुवैद्यकीय दवाखान्यात आलेलो आहोत. गेल्या काही दिवसापासून पशुवैद्यकीय दवाखाना बंद असल्याची तक्रार या ठिकाणी शेतकरी बांधव करीत आहेत. आज सकाळपासून अनेक शेतकरी येथे आपल्या पशुधनाच्या विविध आजाराच्या उपचारासंदर्भात या ठिकाणी आलेले आहेत. मात्र डॉक्टर नसल्यामुळे यांची खूप मोठी अडचण झालेली आहे. गेल्या 2 महिन्यापासून सततधार पाऊस सुरू आहे. उत्तरा नक्षत्राच्या पावसाने तर धुमाकूळ घातलेला आहे. त्यामुळे गाई असू द्या, म्हशी असू द्या, शेळी असू द्या, अशा विविध पशूंना विविध आजाराने ग्रासलेलं आहे. या पशुधनांना उपचारासाठी मंद्रुप भागातील शेतकरी या ठिकाणी आलेले आहेत. मात्र डॉक्टर नसल्यामुळे त्यांची मोठी अडचण झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी एक तर किती मोठं पाहू शकता, या ठिकाणी शेतकरी आलेले आहेत, गाई म्हशी शेळी घेऊन आलेले आहेत. आपण पाहू शकता. आता डॉक्टर नसल्यामुळे हे शेतकऱ्यांना आपल्या पशुधनावर कसं उपचार करावेत? वेळेवर उपचार नाही झाला तर पशुधन दगावण्याची शक्यता आहे. गेल्या 2 महिन्यापासून झालेल्या अतिमुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं खरीप पीक आणि काही शेतकऱ्यांचं बागायत पीक हे उद्ध्वस्त झालेलं आहे. हजारो एकर खरीप आणि हजारो एकर बागायत क्षेत्र उद्ध्वस्त झाल्यामुळे आधीच शेतकरी संकटात आहे. शेतीला जोडधंदा म्हणून शेतकरी पशुधन सांभाळतो, मात्र ते पशुधन सध्या आजारी असल्यामुळे हे पशुधनला जर उपचाराअभावी जर बरे वाईट झाले तर शेतकऱ्यांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. गेल्या अनेक वर्षापासून सीना भीमा खोऱ्यातील मंद्रुप हे सगळ्यात मोठं गाव, तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव, मात्र दुर्दैवानं या ठिकाणी चांगलं पशुवैद्यकीय दवाखाना नाही आहे. गेल्या अनेक वर्षापासून मी सातत्याने सांगतोय की बाबा मंद्रुपला तालुकास्तरीय पशु चिकित्सालय सुरू करा. मी पुन्हा एकदा सांगतो, मी गेल्या अनेक वर्षापासून शासनाला आणि प्रशासनाला मी आवाहन करतोय बातमीच्या माध्यमातून की मंद्रुपचे जे सध्याचे जे पशुवैद्यकीय दवाखाना आहे ते अत्यंत अपुरा आहे. या ठिकाणी डॉक्टर आणि शिपाई कोणी वेळेवर येत नाही, हा इतिहास आहे मंद्रुपचा. म्हणून मी अनेक वेळा सांगितलं की बाबा दक्षिण सोलापूर तालुक्यातील सर्वात मोठं गाव हे मंद्रुप आहे. मंद्रुपला जसं तुम्ही ग्रामीण रुग्णालय मंजूर केलात तसं मंद्रुपला तालुकास्तरीय पशु चिकित्सालय सुरू करावं अशी मी सातत्याने सांगतोय. मात्र दुर्दैवाने याकडे प्रशासन शासन लक्ष देताना दिसत नाही आहे. सीना भीमा खोऱ्यामध्ये पशुधनाची संख्या मोठी आहे. मंद्रुपमध्ये जवळपास मला वाटतं एक 2 ते 3 हजार पशुधन आहे. या पशुधनाला हे जे दवाखाना आहे अत्यंत अपुरा आहे.
आणि येथे श्रेणी 1चं दवाखाना आहे, श्रेणी 1, तरी इथं त्या पद्धतीचा उपचार मिळत नाही आहे, वेळेवर औषध उपचार मिळत नाही. जर चुकून जर ज्यावेळी दवाखाना उघडा असेल तर त्या दिवशी गोळ्या तर नसतात, औषध तरी नसतात, काय ना काय तर त्रुटी या ठिकाणी असतात. मी प्रशासनाला आवाहन करतो, तालुक्यातल्या विद्यमान आमदार सन्माननीय श्री विकास पुरुष ज्यांना आपण म्हणतो असे आमदार सुभाष देशमुख साहेबांना मी शेतकऱ्याच्या वतीने विनंती करतो की मंद्रुपला जे काही श्रेणी 1चं जे दवाखाना आहे या इथं डॉक्टर वेळेवर यावेत, कर्मचारी वेळेवर यावेत, यासाठी आपण प्रयत्न करावं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमदार सुभाष देशमुख साहेबांनी मंद्रुपला ग्रामीण रुग्णालय मंजूर केलं. 2 दिवसापूर्वी वीज वितरण मंडळाचं उपविभागीय कार्यालय मंजूर केलं, MIDC सुद्धा त्यांनी मंजूर केलेलं आहे. एक चांगलं काम मंद्रुपचं पाणी पुरवठा सुद्धा आमदार सुभाष देशमुख साहेबांनी मंजूर केलेला आहे. आमदार सुभाष देशमुख हे कामाचे माणूस आहे. मी त्यांना आवाहन करतो की बापूसाहेब, आपण मंद्रुपला तालुकास्तरीय पशु चिकित्सालय मंजूर करून या ठिकाणी शेतकऱ्यांना विविध डॉक्टर्स आणि कर्मचारी आपण उपलब्ध करून द्यावं अशी मी विनंती करतो. आपण या ठिकाणी उपचारासाठी आपल्या पशुधनाला उपचारासाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांना अशी आपण संवाद साधूया. नमस्कार, कधी आलात आपण?
हे बघा, सकाळी 50 शेळ्या आहेत माझी.
काय झालं आपल्या पशुधनाला नेमकं? ना
50 शेळ्या आहेत, ती आजारी आले, काय पाय दुखालय, काय चारा खात नाही, ताप आलाय, इथं कोणी नाही साहेब डॉक्टर. आता मी काय करू 50 शेळ्या घेऊन हकलून देऊ का मी? असं सांगतो साहेब, इथं डॉक्टर खाईन पाहिजे आम्हाला. हां.
न्यू न्यू यावं बंद रे.
ನಾವು ಮುಂಜಾನೆ 7ಕ್ಕೆ ಬಂದೀವಿ ರೀ.
हां.
हां
7 ಬಂದೀವಿ. ಯಾರು ದಾದಿ ಇಲ್ಲ, ಸುಟ್ಟಿನ ಹೇಳ್ತಾರೆ. ಡಾಕ್ಟರ್ ಯಾರ ಮ್ಯಾಗ ಗೋಳೆ ಅಂದ್ರೆ ಗೋಳೆ ಕೊಡ್ತಾರೆ, ಗೋಳೆ ಇಲ್ಲ ಔಷಧಿ ಕೊಡ್ತಾರೆ, ಎಲ್ಲ ಹೊರಗಿಂದ ಬರೆದು ಕೊಡ್ತಾರೆ ಎಲ್ಲ.
हां,
ಯಾರು ಮಾಡಿದ್ರಿ ನೋಡ್ರಿ ಜಕ್ಕಮ್ಮ ಎಂಥದ ನೋಡ್ರಿ, ನೋಡ್ರಿ ಜಕ್ಕಮ್ಮ ಯಾರು ಮಾಡೋದು
ನೋಡಿ.
काही ते ನೋಡು.
ನೋಡ್ರಿ ಜಕ್ಕಮ್ಮ ಯಾರು ಮಾಡೋದು ಹೇಳ್ರಿ.
ಯಾರ್ಯಾಕ ಡಾಕ್ಟ್ರುಗಳೇ ಇಲ್ಲ, ಡಾಕ್ಟ್ರುಗಳೇ
ಅದು ಅಂದ್ರೆ ಇದು ಅದ, ಇದು ಅಂದ್ರೆ ಅದು ಇಲ್ಲ ಅಂತಾರೆ. ಒಂದು ಕೊಡ್ತಾರ, ಒಂದು ಕೊಡಲ್ಲ, ಬರೀ ಇಂಜೆಕ್ಷನ್ ಮಾಡ್ತಾರೆ,
लाख रुपयाचं बैल आहे,
ಬೇಲೂರು ಡಾಕ್ಟ್ರೇ ಬೇಕಿಲ್ಲೆಲ್ಲ.
ಕಲಾಸ ಆಯ್ತು.
लाख रुपयाचं बैल आहे.
आपण पाहू शकता या ठिकाणी शेतकरी म्हणतात की आम्ही सकाळी 7 पासून थांबलेलो आहोत, ज्यावेळी दवाखाना उघडा असतं त्यावेळी बाहेरचंच औषध देऊन देतात असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. मी संबंधित जे काही डॉक्टर आहेत, सध्या डॉक्टर आपल्याला असं कारण सांगतील की बाबा वडकबाळला सॉरी हत्तूरला पाणी आलंय म्हणून आम्ही येऊ शकत नाही, असं जरी डॉक्टरांचं कारण समोर येण्याची शक्यता आहे. मी अशा डॉक्टरांना आवाहन करतो, तेरे मार्गे वाहतूक चालू आहे, आपण येऊ शकता.
हे बघा.
अन्नदाता बळीराजा शेतकरी जगला तर आपण जगू शकतो. जर बळीराजानं जर नाही पिकवलं तर आपण काय खाऊ शकतो, काही खाऊ शकणार नाही. त्यामुळे मी डॉक्टरांना आवाहन करतो की बाबा तुम्ही तेरे मार्गे या, तेरे मार्गे मंद्रुपला येऊन या ठिकाणी पशुधनांचे उपचार करावं अशी मी आवाहन करतो. धन्यवाद.